संभाजीनगरात सात जुलै रोजी माननीय उद्धोजी ठाकरे साहेबांच्या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या दिवशी या जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांचा एक शिवसंकल्प मेळावा एक शेतकऱ्यांना न्याय देणार आणि गद्दारांना गाडणार असे टॅग घेऊन आयोजन करण्यात आलेलं आहे तसे कार्यकर्त्यांचं एक प्रशिक्षण शिबीर पद्धतीचा हा मेळावा आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन काही तांत्रिक मार्गदर्शन काही राजकीय मार्गदर्शन या मेळाव्यातून होणार आहे आणि मला असं वाटतं लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी जानेवारी महिन्यातच दौऱ्याला सुरुवात केली होती आणि या महाराष्ट्रात जवळपास एकशे चार सभा लोकसभा होईपर्यंत लोकसभेच्या प्रचार थांबेपर्यंत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या झाल्या होत्या वाटतं तो तो त्याच धर्तीवर सुरुवात संभाजीनगरातून सात जुलैला होती याच्या या जिल्ह्यातले किमान पाच हजाराच्यावर शिवसैनिक सहभागी होतील आणि मला असं वाटतं ज्या घटना घडल्या संभाजीनगरात त्या विसरून एक संकल्प पुन्हा या संभाजीनगर जिल्ह्यातील शिवसैनिक करणार आहे मागच्या आम्ही सहा जागा जिंकल्या होत्या विधानसभेच्या दुर्दैवानं पाच जणांनी त्याच्यातल्या गद्दारी केली त्या या सगळ्याच्या सगळ्या जागेवर पुन्हा एकदा शिवसेना निवडून आणण्याचा संकल्प आम्ही या मेळाव्यात करणार आहोत हे सगळं होत असताना राज्याचा अर्थसंकल्प परवा जाहीर झाला हा अर्थसंकल्प जर बघितला तर नियमाची पायमल्ली झालेली आहे खऱ्या अर्थानं अजून राज्याच्या अर्थसंकल्पाला दोन्ही सभागृहात चर्चेला सुरुवात अजून झालेली नाही चर्चा झाल्यानंतर दोन्ही सभागृह अर्थसंकल्प मंजूर करत असतो परंतु त्याच्या आधीच काही योजना ज्या जाहीर झाल्या त्याच्या संदर्भात सरकारने परिपत्रक काढलेलं आहे मात्र हा सभागृहाचाच हक्कभंग एखाद्या सदस्याचा नाही तर सभागृहाचाच हक्कभंग आहे सभागृहाचं महत्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे निश्चित विरोधी पक्ष म्हणून आम्ही या सगळ्या बाबीवर बोट ठेवणार आहोत ज्या ज्या घोषणा जाहीर केल्या विशेषतः लाडकी लेख योजना जाहीर केली तिचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं भीक नको पण कुत्र आवर अशा पद्धतीची जी म्हण आहे तशा पद्धतीनं होईल का काय अशा प्रकारची स्थिती आहे कारण इतक्या अटी इतक्या शर्ती त्याच्यामध्ये आहे की काही फार मोजक्या महिलांना याची मदत मिळू शकेल अशा प्रकारची स्थिती आहे शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने भले घोषणा केली असेल परंतु अजून पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणं बाकी आहे सरकारला याची माहिती निश्चित कोणते कोणते बाकी सभागृहात दिली जाईल परंतु हे सरकार म्हणजे मी काल सभागृहात एका विषयावर बोलताना खिशात नाही दा दाना आणि खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा अशा प्रकारची स्थिती आहे सगळं सोन करता येतं पण पैशाचं सोन करता येत नाही आजच्या घडीला राज्याचा जवळपास पंचवीस हजार कोटीच्यावर तुटीचा अर्थसंकल्प असताना या घोषणेची अंमलबजावणी कशी होईल हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेबरोबर आम्हाला सगळ्या सदस्यांनासुद्धा आहे निश्चित सरकार तोंड देखलापणा या सगळ्या बाबतीत आहे हे करत असताना महाविकास आघाडी म्हणून शिवसेना म्हणून निश्चित याच्याविरुद्ध आम्ही लढा देत राहू आणि जनतेच्या दरबारात जात राहू <laughs> <laughs> व्याज दरापेक्षा विजेचाच दर जास्त आहे ज्या दरात वीज मिळायला पाहिजे राज्यात अन्य राज्यामध्ये औद्योगिक दर सुद्धा महाराष्ट्र राज्याचे जास्त आहे कृषी दरसुद्धा जास्त आहे रुटीन ग्राहकांना दिले जाणारे दरसुद्धा जास्त आहे खरं तर सिंगल फेज डबल फेज हा विषय ग्रामीण भागात बऱ्याच दिवसाने परंतु तो यशस्वी झालेला नाही शेतकऱ्यांचं फिडर वेगळं गावातलं वीज सप्लाय करणारं फिडर वेगळं आणि या सगळ्यामध्ये आत्ताच्या घडीला वीज आपल्याला लागते किती आणि विजेचा पुरवठा किती होतो आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये मला वाटत नाही दोन तास तीन तास चार तासाच्या वर लाईट मिळत नाही आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे आणि वीज बिल माफ करणार वीज आम्ही वापरतच नाही वीज आम्हाला मिळतच नाही तर या वीज बिलेचा काय फायदा होणार आहे पण ते येणाऱ्या काळामध्येच दिसेल आत्ताच्या घडीला राज्याकडे विजेची कमतरता आहे आणि म्हणून विजेची कमतरता असताना निश्चित शेतकऱ्याला दिलेलं सहा पॉवरच्या इंजिनला दिलेलं मोफत विजेचं कनेक्शन

माफ करू अशी घोषणा केली होती आणि ती झाल्यानंतर सुशील कुमार शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री होते काँग्रेसचे यांनी सुद्धा वीज बिल माफ करण्याची घोषणा करून झिरो रुपयाचं लाईट बिल पाठवलं होतं बरोबर ना आणि नंतर सरकार आलं काँग्रेसचं विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले मागच्या बिलासहित वीज बिल पुन्हा आलं होतं

सरकारचं महाज्योतीकडेच नाही सारथीकडं बार्टीकडं अमृतकडं सगळीकडं दुर्लक्ष आहे या सगळ्या योजनेकडं सरकारचं दुर्लक्ष आहे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या मुलांना जी काही सवलत पाहिजे ती मिळालेली नाही परदेशी शिष्यवृत्तीची योजना आहे साठ टक्के मार्गाची आठ होती ती आता पंच्याहत्तर टक्के केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं सरकार जाणीवपूर्वक याचा विद्यार्थ्यांना लाभ मिळू नये असा प्रकारचा प्रयत्न करते सरकार विशेषतः महाज्योती ह्याच्याबरोबर सारथी आणि बार्टी आणि अमृत या सगळ्याकडं दुर्लक्ष करतं सरकारने आता एकत्रित धोरण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे पण सरकारची नियत याच्यामध्ये साफ नाही आहे अनेक विद्यार्थी आता माझ्याकडे विद्यार्थी आलेले आहेत महाज्योतीचे विद्यार्थी आलेले आहेत मग या सगळ्यावर अन्याय करण्याचं काम सरकारचा हा समाज कल्याण कर विभाग करतोय पीक विमा, पिक खर्च के पीक विमा एक रुपया द्यायचं सरकारने घोषणा तर केली शेतकऱ्यांचा वाटा सरकारने भरला परंतु या पीक विमा कंपन्यांच्या दादागिरी वाढलेल्या आता नियम हे असा की विमा कोणत्याही शेतकऱ्याला एक हजार रुपयापेक्षा कमी दिला जाऊ नये अशा प्रकारचा नियम आहे सरकारचा नियम आहे असा असताना आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातच काही उदाहरणं झालेले सत्याहत्तर रुपये अठ्ठ्याण्णव रुपये एकशे सात रुपये निश्चित मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी सरकारच्या कानी गेलेल्या आहे विमा कंपन्या अशा पद्धतीनं काम करत असेल तर या विमा कंपन्याला विरोध करण्याची भूमिका आम्ही सातत्यानं घेत राहू आणि घेतलेली आहे नाही आता त्यातल्या तांत्रिक बाजू पाहिल्याशिवाय आपल्याला काही बोलता येणार नाही कारण कशा पद्धतीनं त्यांनी काढलेलं आहे पण आता आपल्या इथं रामकृष्ण उपसाजल सिंचन योजनेसाठी सरकारने काही निधी देऊ केला पण मुद्दल माप करत असताना व्याज पण द्यावा लागेल ना आता हे पाहिजे असं याला ओ टी एस करावं लागेल ना जर मग अशा पद्धतीनं बँक जर त्या योजनेची कारण ही बँक जिल्ह्यातली बँक शेतकऱ्यांची बँक आहे सरकार देत असेल तर मग बाकीच्या शेतकऱ्याविषयी असाच विचार बँकेला करावा लागेल मग शेतकऱ्यांच्या डोक्यावर तरी व्याज काय टाकायचं जर रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचं व्याज यांना बँकेला माफ करायचा अधिकार राहणार नाही कारण तो जनतेचा पैसा आहे फक्त संचालक मंडळाचा तो निर्णय राहणार नाही मी सुद्धा संचालक आहे त्या बँकेचा पण तो ज्या जनरल बॉडी होईल ही भूमिका मांडली जाईल त्या मला असं वाटतं अशा चॅलेंजला काही अर्थ नाही संजय राऊत सकाळी बोलले का अख्खा महाराष्ट्र कामाला लागतो आणि विशेषतः गद्दार लोक कामाला लागतात याच्यातच संजय राऊत साहेबांची ताकद आहे त्यांच्या शब्दा शब्द हे शस्त्र आहे मग या शस्त्रांनी हे गायळ होतात म्हणून अशा पद्धतीने आव्हान देत असतात राहतील उभा एखाद्या दिवशी त्याला काय उघड कामा फक्त खोटं बोलणाऱ्या पेक्षा फोटो काढणारे मुख्यमंत्री बरे योग्य मी आधी बोललो कारण अजून बजेट मंजूरच झालं नाही बजेट मंजूर झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी होत असतात सरकारला घाई झालेली आहे फार तो चुकीचाच आहे म्हणजे अख्ख्या सभागृहाचा तो अख्खा भंग आहे हो मग आता दोन तीन तयारी आहे तर विधानसभेचीच तयारी आहे तयारी बजेटून वाटलं नाही का तुम्हाला विधानसभेची तयारी सुरू केली महाराष्ट्रातल्या जन्मल्या जन्मल्या जो मुलगा जन्मतो त्याच्या डोक्यावर छप्पन हजार रुपयाचं कर्ज आहे आत्ताच्या घडीला आणि हे नवीन जर झालं तर ते पासष्ट हजार रुपयावर जाणार आहे त्यामुळे आज आपण इथं बसलेलं असू तरी राज्याचा जर विचार केला तर आपल्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज आहे आणि मला हे कर्ज सत्ताधाऱ्या लोकांची जी मस्ती आहे चुकीचे खर्च आहे उधळपट्टी आहे या सगळ्या गोष्टीवर हे सगळं चालू आहे तामिळनाडूत कर्जबाजारी तामिळनाडू असेल पण ते विकास कामावर खर्च करतात स्वतःचे होडिंग स्वतःचे फोटो लावण्यासाठी तामिळनाडूचा खर्च नाही आहे आपल्या इथला खर्च शासन आपल्याधारी यांचे लावा यांचे बॅनर लावा यांचे ट्यूवर ॲड करा त्याच्यासाठी खर्च आहे आणि म्हणून हे सरकार अशा पद्धतीनं स्वार्थासाठी टक्केवारीसाठी चालणारं हे सरकार आहे आणि त्याच्यामुळं हे कर्जबाजारी झालेलं आहे हाच माझा प्रश्न आहे ना सरकार अशा महानगरातल्या पेट्रोलचे दर कमी केलेले असताना ग्रामीण भागातील सुद्धा पेट्रोलचे दर कमी झाले पाहिजे पण सरकारने याच्यात पक्षपातीपणाची भूमिका घेतलेली आहे मात पर परवा उद्धवजी ठाकरे साहेबांची पत्रकार परिषद आपण ऐकली असेल जशी लाडली बहीण योजना आहे तसं लाडका भाऊ पण योजना असली पाहिजे आपण स्त्री पुरुषांना समान जर समजत असो तर मुलांनाही समान समजलं पाहिजे बाकीच्या योजना असं जाऊ द्या परंतु मोफत शिक्षण हा एक महत्वाचा मुद्दा आहे आजच्या घडीला शिक्षण हा मूलभूत अधिकार जनतेचा आहे आणि वाटतं ते देणं सरकारचं काम आहे सरकारचं कर्तव्य मुलींना शिक्षण देत असताना मुलांना सुद्धा अशा पद्धतीनं मोफत शिक्षण मिळालं पाहिजे उत्पादक शेतकऱ्यांचे एक तर दुधाचा हमी भाव पस्तीस छत्तीस रुपये असताना दूध बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपयाने खरेदी केलं जात आहे असं होत असताना पुन्हा दुधाची भुकटी दुधाची पावडर आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे केंद्र सरकारने कारण मला असं वाटतं ही दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय हा शेतकऱ्याच्या विरोधातला आहे दूध आपल्याकडे मुबलक प्रमाणात आहे त्याला भाव द्यायचा नाही आपल्या इथल्या शेतकऱ्याचं दूध दूध उत्पादक शेतकऱ्याचं दूध खरेदी करायचं नाही आणि बाहेरून दुधाची भुक्ती आणायची असं दूध टप्पी आज दूध खरेदी होते शेतकऱ्यांना आहे परंतु आज एवढं दूध देणं परवडत नाही एवढ्या कमी किमतीत म्हणून ठिकठिकाणी थीक, या महाराष्ट्रामध्ये परवा विधान भवनासमोर सुद्धा शेतकऱ्यांनी असं पद्धतीनं दुधाचं आंदोलन केलं आणि इकडे संभाजीनगरात सुद्धा मोठ्या प्रमाणात असं आंदोलन चालू आहे

भ्रष्टाचाराचं चा सरकार राहिलं आहे टक्केवारीचं सरकार राहिलं आहे सरकारच्या तिजोऱ्या लुटणारं हे सरकार राहिलेलं आहे आणि म्हणून दोन वर्षात लुटमार या महाराष्ट्रामध्ये या गद्दार लोकांनी केलेली आहे वाटतं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची लूट यांनी केली आहे बेरोजगार तरुणांना देशोधडी लावले अनेक पेपर फुटीचे प्रकरण झालेले आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी नव्हे या दोन वर्षात झालेल्या जवळपास साडेसहा हजार आत्महत्या यांच्या दोन वर्षाच्या काळात घडलेल्या आहे नोकर भरतीचं आश्वासन यांनी दिलं पूर्ण होऊ शकलं नाही माता भगिनीचं संरक्षण सरकार करू शकलं नाही म्हणून हे दोन वर्ष टक्केवारीचं लुटीचं गद्दारीचं आणि महाराष्ट्राला अधोगतीला नेणारं कारण इथले उद्योगसुद्धा गुजरातला गेले अशा पद्धतीनं दोन वर्षाचं ही यांची भूमिका आहे शिवसेना प्रमुखाचं नाव घ्यायचं आणि त्याच्या मागे लपायचं मग अजितदादा शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे आहे का त्यांच्या मांडीला मांडी लावून जास्त असतात नवाब मलिक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे आहे का प्रफुल्ल पटेल ज्याचे इकबाल मिर्जीशी कनेक्टेड आहे शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का छगन भुजबळ शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का शिवसेना प्रमुखाला अटकेचा निर्णय घेतला होता आणि म्हणून ही दुटप्पी पद्धत दुटप्पी बोलणं मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आहे झालं

मला असं वाटतं काही जणांचे सगळ्यांशी कनेक्टिव्हिटी असते त्यांनी लावलं ला काही उदय उदयसिंग राजपूतांनी लावलेलं नाही किंवा विलास भुमरेंनी पण लावलेलं नाही त्यामुळे मला असं वाटत नाही त्याची फार चर्चा करायला मग आता कोणी गुढ घ्याला बाशिंग पण उभं राहतो म्हणून का नेता थोडी होत असतो